आम्ही पाचाड गावातील ग्रामस्थ. पाचाड गावातील वाड्या ह्या विखुरलेल्या अवस्थेत असून डोंगराळ भागात आहेत. सन दोन हजार दहाच्या सुमारास राष्ट्रीय पेयजल योजनामधून पाचाड गावासाठी करण्यात आली होती, जेणेकरून पाण्याचा प्रश्न सुटेल, परंतु आज तागायत पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. पाचाड गावाजवळ दोन धरणे आहेत, एक कलवंडे, दुसरा पाचाड गावामध्ये अपूर्ण अवस्थेला पाझर तलाव असून ही दोन दोन धरणे गावात गावालगतच आहेत. सध्या स्थितीमध्ये जलजीवन मिशन योजने योजनेमधून हर घर घर जल योजनेअंतर्गत पाचाड गावासाठी योजना करण्यात आली असून काम प्रगतीपथावर आहे. सदर योजने योजनेसाठी पाणी पुरवठा विभागाकडून विहीर मारण्यात आली. ही विहीर भूजल सौर सर्वेक्षण भूजल वैज्ञानिक यांनी दिलेल्या दाखल्यानुसार कलवंडे धरणाच्या खालच्या अंगास नदी शेजारी घेण्यात आली. याचा उद्देश असा होता, धरणाशेजारी विहीर असल्याने पाण्याचा पाण्याची कमतरता भासणार नाही. परंतु सध्या स्थितीत कलवंडे धरण फुटल्याने त्याही त्याही धरणात पाणी नाही. पाण्याचा स्रोत कमी झाल्यामुळे जलजीवन मिशनमधील वि विहिरीत पुरेसे पाणी उपलब्ध नाही होत नाही. त्यामुळे हर घर जल योजनेचा उद्देश सफल होत नाही. मौजे पाचाड गावात गावातच पाझर तलावाचे बांधकाम सुमारे तीस वर्षापूर्वी करण्यात आले असून काही कामे अर्धवट स्थितीत स्थितीत अपूर्ण राहिलेली आहेत. त्यामुळे पाझर तलावाचा उद्देशही सफल होत नाही. तसेच गेली तीस वर्षे या तलावाकडे संबंधित विभागाकडून कोणत्याही प्रकारचे लक्ष दिले गेले नाही. गावातील ग्रामस्थांनी गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय भास्करशेठ जाधव यांच्याजवळ विषय काढला असता माननीय आमदार भास्करशेठ जाधव यांनी सदर पाझर तलावाचा विषय तात्काळ दखल घेत उपअभियंता जलसंधारण विभाग चिपळूणमधील अधि अधिकारी श्री भराडे साहेब व ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी श्री अविनाश जाधव जाधव साहेब यांना पुरवठा धरणाची पाहणी करण्यासाठी पाठवले असता सदर पाझर तलावाची ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये पाहणी केली, परंतु त्या त्या अधिकाऱ्यांनी कोणताही अहवाल आम्हाला दिलेला नाही व कोणतीही कारवाई केलेली दिसत नाही. तसेच पाचाडचे सुपुत्र श्री वासुदेव बाबाजी घोले हे सुमारे आठ ते नऊ वर्षे मंत्रालयात ही मागणी करत आहेत, परंतु त्यांना हे त्यांच्याही प्रयत्नांना यश येत नाही. तसेच पाचाडगावचे सुपुत्र भारतीय जनता पार्टीचे उपतालुकाध्यक्ष श्री शरद वसंत तेवरे यांनी यांच्या प्रयत्नातून राज्याचे बांधकाम मंत्री श्री रवींद्रजी वायकर साहेब यांनीही पाझर तलावाला भेट दिली दिली परंतु त्यालाही काही आम्हाला उत्तर मिळाले नाही. वास्तविक पाहता एखादे काम सुरू झाल्यानंतर हे काम पूर्ण करण्यासाठी काही कालावधीचे बंधन असते. तसेच संबंधित ठेकेदार काम पूर्ण करत नसेल तर त्या ठेकेदाराचा मक्ता रद्द करून दुसऱ्या ठेकेदाराला नेमून काम पूर्ण करण्या करण्यात येते. असे काही केलेले दिसून येत नाही. सदर पाझर तलावाच्या तलावाच्या कामाला सुमारे तीस वर्षे झाली. या तीस वर्षामध्ये ए जी म्हणजेच अकाउंट जल ऑडिट हे सुमारे पाच ते सहा ऑडिट झाले असतील तर त्या ऑडिटमध्ये या याचा ऑडिट मुद्दा आला नाही का? आला असेल तर त्याचे उत्तर काय दिले ते आम्हाला कळावे. तरी यावरून सदर बाब ही संशयास्पद निदर्शनास येत आहे. वरील बाबी लक्षात घेता आजपर्यंत आमच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी गांभीर्याने कोणीही दखल घेतलेली नाही. याबाबतची नोंद घेऊन सदर पाझर तलावाच्या कामाची पूर्तता करून हस्तांतर करण्यात यावे व आमचा पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्यात यावा, सोडवण्याचा प्रयत्न करावा, कार्यवाही करावी. अन्यथा आम्हाला राज्य मानवी हक्क आयोग व म- मुख्यमंत्री लोकशाही दिनामध्ये दाद मागावी लागेल. होणाऱ्या परिणामासंबंधित प्रशासन व अधिकारी जबाबदार राहतील. स्थानिक प्रशासन मंत्री महोदय यांनी तातडीने कार्यवाही करावी. या याकरिता आम्ही ग्रामस्थ व जलदूत नदी प्रहरी सदस्य शाह नवाज शाह यांच्यासोबत महाराष्ट्र दिनी एक मे रोजी ग्रामपंचायत कार्यालयात झेंडावंदन नऊ वाजता झेंडावंदन करून सकाळी नऊ वाजता आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहोत. आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता आमच्या गावाला या पाझर तलावाच्या कामाची पूर्तता होऊन पाणी मिळे मिळण्याची योग्य कारवाई होईपर्यंत आम्ही उपोषण सुरू ठेवणार आहोत.
आता जो हा पाझर तलाव झाला, हा पाझर तलावाचं एस्टिमेट वगैरे एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांनी केलं, मला वाटतं एकोणीसशे त्र्याण्णव आणि दोन हजारला त्याची पूर्तता केली.
त्र्याण्णव साली.
पण तलाव झाल्यानंतर तो पूर्ण होऊन त्याच्यामध्ये पाणी साठा होणं गरजेचं आहे. पण पहिल्याच वर्षी याच्यातून पाणी निघून जात आहे. आणि याच्याकडे जसं यांनी आता सांगितलं की ऑडिट व्हायला पाहिजे, आपण एखादी योजना आणि हे केली तर त्याचा परिणाम काय झाले, पॉझिटिव्ह परिणाम काय झाले याचा तरी आढावा घेतला जातो ना, की जे पाणी साठतंय ते लोकांना जातंय नाही जात आहे. याच्याबाबत कोणत्याही खात्याने संपूर्णपणे दुर्लक्ष केलं गेलं. आणि दुर्दैव असं होतं की आजपर्यंत इतकी वर्षे लोक प्र-, प्रयत्न करत होते, परंतु जसं यांनी सांगितलं तसं वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात होत्या. पण आत्ता ज्यावेळी आपण हे सगळे एकत्र आलो आणि याची शोधाशोध चालू केली तर याची फाईल ही पंचायत समितीच्या पाणीपुरवठा विभागाकडे उपलब्ध नव्हती. पण उपोषणाची नोटीस दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी फाईल उपलब्ध करून आमचे उप-, उपसरपंच साहेब आहेत त्यांना आणि मला फोन केली की आम्हाला फाईल मिळाली आणि ती फाईल आपल्या ताब्यात मिळाली. पण प्रश्न असा येतो की आता पंचायत समितीचा जो पाणी पुरवठा विभाग आहे तो त्यांनी मंडणगडकडे शिफ्ट केला आहे. याची दुरुस्ती होणं आणि या पा-, तलावामध्ये पाणी साठा होणं हे फार गरजेचं होतं. आज प्रत्यक्ष बघाल तुम्ही जागेवर बघून जागेवर जाऊन तर तिथल्या ज्या खालच्या वाडीतल्या ज्या बायका आहेत त्यांना हंड्यावरनं पाणी आणावं लागतं. आपण घरजल, अ, म्हणतोय, घरघर प-, जल योजना ही संपूर्णपणे फेल होते. तर याकरिता हा तलाव तातडीनं लक्ष दिलं जावं, त्याच्या कामाची पूर्तता व्हावी आणि तलावात पाणी साठावं. तलाव आता पूर्णपणे गाळानं भरलेला आहे आणि त्याची दुरुस्ती करणं गरजेचं आहे, पण याच्यासाठी निधीची उपलब्धता करणं हा मंत्री महोदयांचा आता विषय येतोय. आता याच्यामध्ये दोन डिपार्टमेंटमधील जे विषय आहेत म्हणजे पंचायत समिती पाणी पुरवठा विभाग यांनी याच्याकडे निधी नसल्यामुळे त्यांनी तो आता जलसंधारण विभागाकडे हस्तांतरित करून घेणं आणि कायदेशीर प्रोसिजर त्वरित पूर्ण होणं गरजेचं आहे. हे आता होत नाही, याला वेळ काढला जातोय. याकरता आपण सर्व आपले पाचाडचे संपूर्ण ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य हे सगळ्यांना घेऊन आपण ग्रामपंचायतीच्या बाहेर एक मेला उपोषण करतोय. त्याचा उद्देश एकच की आम्हाला पाणी तिथे मिळालं पाहिजे.
उपोषणाची नोटीस मग दिल्यानंतर मग काय हालचाली सुरू झाल्या का त्याच्यावर?
उपोषणाची नोटीस दिल्यानंतर पत्रव्यवहार चालू झाले, तुम्ही उपोषण करू नका. मला वाटतं पंचायत समितीने आम्हाला दिले, आम्ही त्यांना पाठवलंय, ते म्हणतात आम्ही त्यांना पाठवलंय, प्रांतसाहेब म्हणतात आम्ही त्यांना पाठवलंय, हे सगळे एकमेकांना पाठवल्याची कागदपत्र सर्व आलेली आहेत की तुम्ही उपोषण करू नये, आम्ही कागदपत्र पाठवतोय, पूर्तता करतोय, अशा गोष्टी चालू झाल्या आहेत. पण हे कागदपत्रांची पूर्तता नुसती तशी न होता मंत्रालय आणि याच्या लेवलला आपल्याला ते काम होणं फार गरजेचं आहे.